श्रीराम पूजित मंगल अक्षदा समिती व समस्त हिंदू बांधवांतर्फे अयोध्या येथून आलेल्या अक्षदा कलशाचे जोरदार स्वागत करण्यात आले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथून कलश रथाची शोभायात्रा काढण्यात आली. या दरम्यान हजारो श्रीराम भक्तांनी शोभायात्रेत सहभाग घेतला. यावेळी श्रीराम, माता सीता, लक्ष्मण, हनुमानाची वेशभूषा करणाऱ्या लहान मुलांनी सर्वांचे लक्ष वेधले. नगर प्रदक्षिणा झाल्यावर मंगल कलशाला विठ्ठल रुक्मिणी येथे बनवण्यात आलेल्या शबरी कुटीत ठेवण्यात आले. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सर्व हिंदू बांधवांना अक्षदा देऊन अयोध्येतील बावीस जानेवारीला होत असलेल्या भव्य श्रीराम मंदिराचे निमंत्रण देण्यात येणार आहे व माझे गाव माझी अयोध्या माझे श्रीराम मंदिर या संकल्पनेतून बावीस तारखेला गावातील मंदिर, घर परिसरात पुन्हा दिवाळी सणासारखे वातावरण तयार करून हा सोहळा साकार करण्याची विनंती करण्यात येणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत अक्षदा पोहोचवण्यासाठी श्रीराम भक्त व अक्षदा वितरक समिती श्रमकार्य करणार आहे.